चला, गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का मला एकदा सांगा. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का? सर्व क्लिअर आहे का? व्हिडिओ पास शेअर करा. आपण थोडक्यात चर्चा करूया आजचा जे काही पाच तिन्ही पेपर आपले जे शिफ्ट झाले त्या शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते मी थोडक्यात या ठिकाणी आपण हे करणार आहोत, कारण नऊ वाजता परत मिसाळ सरांचा लेक्चर आहे. म्हणजे याच्यावरतीच ज्याच्यामध्ये तुम्हाला एकदम डिटेलमध्ये बुद्धिमत्ता गणित या विषयाचे नेमके कोणते प्रश्न तुम्हाला करावे लागतील येणाऱ्या पुढच्या उद्या किंवा परवा इथून पुढे तुमची काय शिफ्ट असेल त्याच्यामध्ये. तर यामधून फक्त आपण आज बाकी जे काही विषय आहेत त्याबद्दल फक्त थोडक्यात चर्चा करूया. ठीक आहे. आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित? ठीक आहे. रोड झालंय, काय झालं काय झालं? आवाज येतोय का आवाज? ओके, ठीक आहे. तर बघा, आपण मानसशास्त्र म्हणाल तुम्ही किंवा समजा तुम्ही मराठी म्हणाल, तर आपण जे काय पाच सेशन घेतलेले होते त्याच्या बाहेरचा एकही तशाच टाईपचे सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जात आहेत, एकही वेगळं विचारलं जात नाही. आणि आपण पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगतो की मानसशास्त्रामध्ये तुम्हाला उपपत्ती विचारली जाणार नाही, तुम्हाला मानसशास्त्रात याच्यावरती प्रश्न विचारले जाणार नाही. ठीक आहे. याच्यावरती तुम्हाला एकही प्रश्न या ठिकाणी आलेला नव्हता. आणि उद्याच्या शिफ्टमध्ये काय, शेवटच्या शिफ्ट पर्यंत तुम्हाला एकही मानसशास्त्रज्ञ असेल, एकही उपपत्ती असेल याच्यावरती प्रश्न विचारला जाणार नाही. तुम्हाला जे काही सेशन आपण घेतलेत, जे काय आपण प्लेलिस्ट बनवलेली मानसशास्त्र मानसशास्त्र किंवा तुमचं कल आवड याच्यावरती, तर तेच या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले जातील. ते ते सगळे तुम्ही पाच सेशन एकदा बघून जा. जर समजा तुमच्या उद्या परवा पेपर असतील तर ते सेशन बघा. सकाळी मी एक रात्री ऍड्रेसचा एक पा मी सेशन टाकलेला होता, पा ऍड्रेसमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि तसेच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला ऍड्रेसचे दहा ते बारा म्हणजे जवळजवळ पहा काही जण सांगतात की सतरा ते अठरा प्रश्न हे ऍड्रेसवरती होते. म्हणजे एक लक्षात ठेवा की जर तुम्ही अवघड प्रश्न नाही सोडवले म्हणजे स्किप केले तर तुम्हाला सोपे प्रश्न सोडवण्यासारखे खूप आहेत पहा, खूप सोपे प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट सुद्धा प्रश्न सोडवता येत आहेत, कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न तुम्हाला सोडवता येत आहेत. ठीक आहे. अविनाश सर ओके, धन्यवाद. ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न येत आहेत. मराठीमध्ये तुम्हाला वेगळं कोणतंही ग्रामर पण विचारलं जात नाही. जसं आपण सेशनमध्ये पॅराजम्बलिंगचे प्रश्न घेतले होते, त्याच्यानंतर तुम्हाला वचन असेल, लिंग असेल, त्याच्यावरती पहा एकदम जनरल प्रश्न विचारले जातात. ज्याच्यामध्ये तुम्हाला मी पहिल्यापासून सांगेल तुम्ही गणित बुद्धिमत्ता जास्त करा, तुम्हाला बाकीचं काहीही तुम्ही करू नका, मराठीवरती जास्त फोकस करू नका, कारण तुम्हाला जनरली जे प्रश्न विचार जे विचारले जातात ते तुम्हाला प्रश्न सोडवता येत आहेत, बरोबर की नाही. तसंच तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलं होतं की जीकेचा एकही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही.
तुम्हाला विज्ञानचा नाही, भूगोलचा नाही, इतिहासाचा प्रश्न विचारला जाणार नाही, ते प्रश्न आलेही नाहीत. आपण ज्या टेस्ट सिरीज घेतलेल्या होत्या ऑनलाईन अभ्यासवरती त्याच्यामध्ये सुद्धा आपण जीकेचे प्रश्न टाकलेले नव्हते आणि खरंच ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केली होती त्यांना खरंच या परीक्षेमध्ये म्हणजे आजच्या तिन्ही शिफ्टमध्ये फायदा झाला. कशासाठी फायदा झाला तर टाइम मॅनेजमेंटसाठी, टाइम मॅनेजमेंटसाठी फायदा झाला. हा, आपण सगळ्या ठिकाणी थोडक्यात एक बघूया की कोणकोणते प्रश्न तुम्हाला करावे लागतील. तर लक्षात ठेवा, तुम्हाला इनइक्वालिटीचे प्रश्न पाच ते सहा येत आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता जास्त आपण म्हणू की जे अवघड प्रश्न आहेत ना ते करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला बाकी सिरीज वगैरे असेल, गणित वगैरे असेल, ते सुद्धा एकदम इझी सोपं प्रश्न विचारले जात आहेत. फक्त टाइम मॅनेजमेंट होत नाही हे आपण सकाळपासून ऐकतोय आणि तुम्हाला मग टाइम मॅनेजमेंटसाठी काय करावं लागणार आहे तर तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला जाणार आहे स्वतः स्वतः तुम्हाला रात्री पण मी तसंच गाईड केलं की जे अवघड अवघड प्रश्न होते ते तुम्ही स्किप करा, म्हणजे त्याला मार्क फॉर रिव्ह्यू करा आणि सोप्या प्रश्नापर्यंत सगळ्यात शेवटी तुम्ही गेला आणि नंतर तुम्ही माघारी उशिरा अवघड प्रश्नाकडे आला तुम्हाला ते अवघड प्रश्न सुद्धा सुटतील. तर त्याच्यामुळे तुम्हाला हेच करावं लागेल की अवघड प्रश्न तुम्हाला स्किप करायला शिकावं लागेल. म्हणजे मोह टाळा की या ठिकाणी मला मी भरपूर क्लास केलेत, भरपूर मी यांचे लेक्चर केलेत, त्यांचे लेक्चर केलेत आणि मला हे प्रश्न आलेच पाहिजे, प्रश्न आलेच पाहिजे असा तुमचा जो काही मोह होतो किंवा आपण त्याला एक इगो म्हणतो, इगो जर तुम्ही घेतलं की मग आपण थोडंसं भरकटणार, आपण कुठंतरी पा गुंतणार. या गोष्टी कायम लक्षात असू द्या. तुम्ही कुणाचेही क्लास केलेले असतील किंवा जरी एखाद्याने क्लास जरी केलेला नसेल तरी त्याचा योग्य असं मॅनेजमेंट होतंय, परंतु आपण प्रॉपर गोष्टी लक्षात ठेवायच्या, कोणते प्रश्न सोडवायचे, कोणते प्रश्न पास स्किप करायचे, त्याच्यावरती सर्व डिपेंड आहे. मानसशास्त्राचे अगदी चाळीस प्रश्न विचारले जातात, म्हणजे खूप मानसशास्त्रावरती भर त्यांनी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे काय होते, मानसशास्त्र तुम्ही वाचून प्रश्न सोडू शकताय, त्याच्यामुळे तुम्हाला इतर विषयांना पण वेळ देता येतोय. मराठी पण तसंच आहे, इंग्रजी पण तसंच आहे, इंग्रजी सुद्धा एवढं हार्ड काही विचारलं जात नाही आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला इतर जे काही बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले जातात त्याच्यामुळे तुम्हाला वेळ देता येतोय. फक्त एक लक्षात ठेवा की तुम्हाला बुद्धिमत्तेचे अवघड प्रश्न थोडेसे स्किप करा, ज्याच्यामुळे तुम्हाला कोणती अडचण येणार नाही आणि तुम्ही पेपर वेळेत कव्हर कराल. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस प्रश्न पहा शेवटी राहत आहेत पहा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला एनईपी वरती आपण मानसशास्त्रामध्ये पहा घेतलं, एनईपी घेतलं, आरटीई घेतलं, त्याच्यानंतर इतर जे काही सामाजिक घटक असतो त्यांचा शाळेमध्ये कशा प्रकारे सहभाग घ्यायला पाहिजे त्याच्यावरती सुद्धा आपण त्या कन्सेप्ट सगळ्या तुमच्या क्लिअर केल्यात आणि तसेच प्रश्न तुम्हाला या पेपरमध्ये पण विचारले जात आहेत. ठीक आहे, तसेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात, बाकीचं वेगळं काही तुम्हाला विचारलं जात नाही. तुम्ही वाटलं तर इतरांना सुद्धा पहा घ्या. बघा भिवाजी कांबळे सर म्हणतात की आपल्या मानसशास्त्र सिरीजचा खरोखर फायदा झाला, म्हणजे लक्षात ठेवा मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की तुम्ही दुसरं काही करू नका. तुम्ही उपपत्ती घ्यायला सांगितलं, मी उपपत्ती नाही घेतलं, बुद्धिमत्तेचे घ्यायला सांगितलं तुम्ही मानसशास्त्रामधलं तेही नाही घेतलं, कारण ते विचारलंच जाणार नाही.
हा पॅटर्न बावीसचा होता, बावीसला थोडीशी हार्ड म्हणजे लेवल थोडीशी हार्ड होती, परंतु यावेळेस त्यांनी पातळी थोडीशी कमी केली, ज्याचा तुम्हाला फायदा होईल पहा. ठीक आहे. हा बघा, स्वाती सातपुते मॅडम म्हणतात टेस्ट सिरीज खूप बेस्ट आहे, नक्कीच आहे. ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तुम्ही टेस्ट सिरीज आजही जॉईन करू शकता, कारण सगळ्यांचा जो प्रॉब्लेम होतोय तो टाइम मॅनेजमेंटमध्ये होतोय आणि टाइम मॅनेजमेंट जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की तुम्ही टेस्ट सिरीज सोडवा. टेस्ट सिरीजमुळे काय होईल, तुम्हाला किती वेळेमध्ये आणि सगळ्यात महत्वाचं तुमचा कोणता प्रश्न तुम्हाला अवघड जातोय तो तुम्ही प्रश्न स्किप करायला शिकता. आपल्याला टेस्ट सिरीज या सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये नेमकं काय करावं लागेल, कोणते प्रश्न सोडू मी, त्याच्यानंतर मी सगळ्यात शेवटी जाऊ शकतो का, मार्क फॉर रिव्ह्यू केल्यानंतर किती मला मार्क मिळतील किंवा ठिकाणी अजून मला मागे येता येईल का, हे तुम्हाला पा करताय. रुपाली बल्लाळ मॅडम की तुम्ही मार्गदर्शन करताय ते योग्यच करताय, त्यामुळे आम्ही सीटेट पास नक्कीच पहा. ठीक आहे. मानसशास्त्राचे सर्व लेक्चर युजफुल आहेत, तुम्ही बघू शकता, बाकीच्यांनाही रेफर करा. आपण प्लेलिस्ट पण बनवली ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे पण लेक्चर बघायला मिळतील आणि मराठी आपण बघा तीनच लेक्चर घेतले होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाक्य शुद्ध शुद्ध म्हणजे अशुद्ध ओळखणं, त्याच्यानंतर एखादा चुकीचा भाग पा दिलाय त्या भाग ओळखायचा, चुकीचा भाग कोणता आहे, एखादा शब्द त्याच्यामध्ये चुकीचा असेल, वेलांटी वगैरे चुकीचे असेल ते तुम्हाला ओळखायचंय. ऍड्रेसचे अठरा ते एकोणीस प्रश्न ते सोडू नका. आता काही जणांशी मी चर्चा केल्यानंतर काही जणांच्या बाबतीमध्ये असं झालंय की सुरुवातीलाच जे काही अवघड प्रश्न होते, समजा सिटिंग अरेंजमेंटचे वगैरे, त्याच्या नादी लागल्यामुळे शेवटचे सोपे सोपे प्रश्न म्हणजे काही वेळेस काय होतं की शेवटी सुद्धा तुम्हाला ऍड्रेसचे प्रश्न विचारले जात आहेत, ऍड्रेसचे प्रश्न येतात शेवटी आणि मग ते प्रश्न फक्त अंदाजे गोळ्या मारून यावं लागले बऱ्याच जणांना. त्याच्यामुळे मी तुम्हाला काल पण सांगितलं की तुम्ही अवघड प्रश्न जर स्किप केले तर तुम्ही शेवटपर्यंत इझिली पोहोचू शकता. तुम्ही एकदा शेवटी गेला, शेवटीचे प्रश्न तुमच्या लगेच ओव्हरलुक होतील एका थोड्या वेळामध्ये आणि तुम्ही परत पाठीमागे येऊ शकता. म्हणजे सोडवत सोडवत जायचे, असं करायचं, स्किप करायचे, अवघड प्रश्न स्किप केलं की तुमचा वेळ वाचेल. आणि याच्यामध्ये अजून असा एक बदल झालाय की तुम्हाला सेटिंग अरेंजमेंटचे पाच पाचचे दोन प्रश्न विचारले जात आहेत, पझल म्हणजे जे काही फ्लोअरचे पझल आहेत त्याचे प्रश्न पाच पाचचे विचारले जात आहेत, डायरेक्शन वरती पाच पाच तीन पाच असे प्रश्न विचारले जात आहेत. त्याच्यानंतर जे कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला दोन दोनच्या म्हणजे पाच पाचच्या ह्याने दहा प्रश्न तुम्हाला तिथे विचारले जातात, जे काय चायनिंग चायनीज कोडिंग आपण म्हणतो त्याच्यामध्ये. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की तुमचा वेळ तिथं तुम्ही जरी समजा तीन मिनिटं जरी गेले तुमचे त्या प्रश्नासाठी तरी तुम्ही एका मिनिटामध्ये पुढचे पाच प्रश्न सोडवताय, म्हणजे तुम्हाला फक्त टिक करायचे. नंतर पुढचे तसेच पाच प्रश्न आले की तुम्हाला त्याच्यामध्ये वेळ पा म्हणजे व्यवस्थित यूज करता येतोय. फक्त आता शेवटी तुम्हाला ठरवायचंय की तुम्ही काय करायचं आणि काय करायचं नाही. बाकी पेपर खूप सोपा आहे, कालही मी बोललेलो होतो. मला असं वाटतं की असं अवघड पेपर वगैरे येईल किंवा खूपच पातळी वाढेल असं बोललेलं नव्हतं मी काल. सूरज सर अजिबात तसं होणार नाही, त्यांना पातळी तीच ठेवावं लागेल. आणि मी पहिल्यापासून सांगतो की प्रत्येक परीक्षा, कोणतीही परीक्षा असू द्या, तुमची सीटेट असेल, तुमची टीईटी असेल, तुमचं हे टेट असेल, तुम्हाला पंधरा ते वीस टक्के प्रश्न खूप अवघड असतात, जे आपल्या अभ्यासाच्या बाहेरचे असतात, अभ्यासाच्या बाहेरच्या म्हणा किंवा ठिकाणी तुम्हाला ते सोडवता येत नाही, त्याच्यामुळे टाइम थोडासा वेळ जास्त जाऊ शकतो. मग असे प्रश्न तुम्हाला स्किपच करावे लागतील. जर तुम्ही स्किप नाही केले तर तुमचा वेळ जाईल, हे लक्षात ठेवा. रामदास धारणे सर म्हणतात की मी पहिल्या साठ मिनिटात पंचवीस प्रश्न सोडवले. बघा, अगदी तुम्ही शंभर प्रश्न सुद्धा सोडवू शकताय पहिल्या साठ मिनिटामध्ये, शंभर टक्के या ठिकाणी तुम्ही सोडवू शकताय. चार जूनचा पेपर हार्ड जाईल का? अजिबात नाही, अजिबात जाणार नाही. आणि अजून एक तुम्हाला मी इन्सिडेंट सांगाय सांगतोय की या ठिकाणी आपलेच विद्यार्थी आहेत, त्यांनी आज दुसऱ्या स्टेपला पेपर दिला आणि त्यांचा प्रॉब्लेम असा झाला की त्यांनी जवळजवळ एकशे पन्नास प्रश्न सोडवले होते, एकशे पन्नास प्रश्न व्यवस्थित सोडवले आणि त्यांचे जे शेवटी वीस वीस पंचवीस मिनिटे वेळ शिल्लक राहिला होता आणि प्रश्न तेवढेच आसपास राहिले होते, तर त्यांचा पीसी बंद पडला, म्हणजे माऊस वगैरे वर्क करत नव्हता. म्हणजे काय झालं आणि काय होणार नाही तुम्हाला मी सांगतो की माऊस बंद चालला झाला आणि त्याच्यामुळे मग त्यांना पुढे काय करता येणार, त्यांनी लगेच बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्यांचा माऊस म्हणजे पीसी बदलून दिला, पीसी बदलून दिला. पीसी बदलल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं लॉग इन करावं लागतं, तुमचा जो काही पासवर्ड असतो, युजर आयडी पासवर्ड असतो, त्यांनी लॉग इन केलं आणि जो टायमिंग होता ज्या प्रश्नावरती ते होते, मला असं वाटतं एकशे एकसष्ट क्रमांक त्यांनी सांगितलं, एकशे एकसष्ट क्रमांकाचा प्रश्न त्यांचा सोडत होते ते, तिथून पुढे ते बंद झालं. तर एकशे एकसष्ट क्रमांकापासून पुढे कंटिन्यू झालं, टाइम सुद्धा तोच राहिला, म्हणजे टाइम काही पुढे नाही गेला, कारण परीक्षा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे तुमचा कॉम्प्युटर बंद झाला, तुमचं काहीही होऊ द्या, तुमचा टाइम तिथं सेफ असणार आहे. तिथून पुढे तुमचा टाइम सुरू होईल, बाकीचा टाइम संपला की ते बाहेर येतील, तुम्ही तुमचा पेपर पूर्ण होईपर्यंत थांबायचे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचा टाइम आहे तसा राहतोय तो, त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट, महिलाच्या बाबतीमध्ये मॅरेज सर्टिफिकेट असेल, तुमचं गॅजेट असेल, हे तुम्हाला घेऊन जायचंय. जेवढे तुम्ही जास्तीत जास्त पुरावे घेऊन जा. जर समजा तुमचं हॉल तिकीट असेल आणि हॉल तिकीट आणि तुमचं सेम असेल तर तुम्हाला बाकीचं काही घेऊन जाण्याची गरज नाही. लास्ट डे पर्यंत पातळी वाढत जाते. आता लक्षात ठेवा की आपण म्हणू की गेल्या वर्षी त्यांनी पातळी थोडी हार्ड ठेवली, बघा मी काय म्हणतोय बघा, परंतु ह्यावेळेस त्याच्यापेक्षा थोडी सोपी केली. म्हणजे तुम्ही जे म्हणता ना की शेवट त्या ठिकाणी आवाज पडतोय, एक मिनिट, आवाज येतोय ना? ओके, खराब येतोय आवाज? ओके, येतोय आता व्यवस्थित येतोय का आता?
ठीक आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो, परंतु मला ज्या काही महत्वाच्या गोष्टी सांगायच्या होत्या तर त्या तुम्हाला मी सांगितल्या. मला असं वाटतं की थोडासा काही टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो, परंतु एक लक्षात ठेवा की तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे जे काही I D proof वगैरे आहेत ते व्यवस्थित घेऊन जावा. अभ्यासाचं किंवा तुमचा पेपर कव्हर होईल का किंवा कव्हर होणार नाही हे काहीही विचार घेऊ नका. तुमचा पेपर शंभर टक्के कव्हर होतोय. प्रश्नांची स्पीड व्यवस्थित ठेवा आणि एक लक्षात ठेवा की अवघड प्रश्नाच्या पाठीमागे लागू नका. अवघड प्रश्न या ठिकाणी जर तुम्ही थोडंसं हे केलं तर मग थोडासा या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला थोड्याशा आहेत त्या थोडंसं लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला या ठिकाणी काही अडचण येत नाही हे लक्षात ठेवा, कारण सगळ्यांनी आपले जे रिव्ह्यू आहेत ते दिलेले आहेत व्यवस्थितपणे. आता बघा बरं, व्यवस्थित येतोय का आवाज? व्यवस्थित येतोय का आवाज बघा आता. ओके ओके ठीक आहे, येतोय का आवाज व्यवस्थित येतोय मला वाटतंय. ठीक आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं होतं. आणि उद्या जे ज्यांचे पेपर आहेत त्यांनी लक्षात ठेवा की तुम्ही चुकीचे प्रश्न अवघड प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या नादी लागू नका, सोपे सोपे प्रश्न सोडवा आणि नंतर शेवटी अवघडाकडे या. त्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतोय आणि आत्मविश्वास वाढल्यामुळे पेपर कव्हर होतोय आणि आता तुमचे वीस ते पंचवीस प्रश्न स्किप तुम्हाला म्हणजे तसेच ठेवावे लागू शकतात, असे होऊ शकतं. त्याच्यामुळे सगळे प्रश्न सोपे सोपे आधी सोडू शकता. ठीक आहे, ओके, ठीक आहे, काय अडचण आहे आपण इथं थांबूया. पा थोडासा प्रॉब्लेम काहीतरी झाला असेल, थोडंसं तुम्हाला मी बोलतो बा हातात मोबाईल घेऊन. ठीक आहे, बाकी येतोय का बघा आता व्यवस्थित येत असेल तर सांगा, कारण मला असं वाटतं मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम किंवा ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काहीतरी झालेला असावा. ठीक आहे, बाकी याच गोष्टी तुम्हाला मी सांगायच्या होत्या. ओके ठीक आहे, ओके येतोय आवाज व्यवस्थित आता? ठीक आहे, चालतंय. क्वेश्चन सोपे होते, फक्त टाइम मॅनेजमेंट तुम्हाला करायचे, बरोबर का? क्वेश्चन हे तुम्हाला सोपेच विचारले जात आहेत. टाइम मॅनेजमेंट तुमचं करणं काम आहे. टाइम मॅनेजमेंट तुम्हाला मी पहिल्या वेळेस सांगतोय, पहिल्या दिवसापासून सांगतोय की तुम्हाला सगळं येतं, तुम्हाला येतं, मला येतं, सगळ्यांना येतं. ज्यांनी क्लास केले असतील, ज्यांनी क्लास केले नसतील त्यांना सगळ्यांना येते. फक्त तुम्हाला वेळ पुरत नाही या गोष्टी आहेत सगळ्यांच्या. आणि वेळ कसा पुरवायचा, कसं तुम्हाला मॅनेज करायचं हे तुम्हाला प्रश्न कोणते स्किप करायचे, कोणते तुम्हाला सोपे सोपे असतील ते सोडवायचे, याचं प्रॉपर तुम्ही मॅनेजमेंट करा, त्याच या ठिकाणी गोष्टी फॉलो करा. आणि जो तो प्रश्न तुमच्या समोर येईल तो प्रश्न वाचा, अवघड वाटला की लगेच तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू करा, तो सोडवा किंवा मग तो स्किप करून पुढे जावा. म्हणजे काय होईल, तुम्ही शेवटच्या प्रश्नापर्यंत जाणार आणि थोडंसं बघा की शेवटच्या प्रश्नापर्यंत पटकन जाण्याचा थोडासा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला सगळं समजेल की अरे हा प्रश्न मी सोडू शकतो किंवा अशा प्रकारचे एवढे प्रश्न माझे झालेत. कारण शेवटी शेवटी काय होतं, सोपे सोपे प्रश्न तुमचे असू शकतात. मानसशास्त्र असेल, तुमचं ऍड्रेस असेल, नंतर सगळ्यात महत्वाचं पण नॉन व्हर्बलचे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले जातात. जे काय डायग्राम आहेत, सिरीज पूर्ण करा, याचेही प्रश्न तुम्हाला विचारले जात आहेत. आणि हे प्रश्न या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, चांगल्या प्रकारे सोडू शकता. म्हणजे ते प्रश्न तुमच्या हातचे आहेत बघा, अठरा ते एकोणीस प्रश्न ऍड्रेस वरती विचारले जातात, अठरा ते एकोणीस प्रश्न म्हणजे खूप सोपे प्रश्न तुम्हाला ते विचारले जातात. कारण हे प्रश्न तुम्हाला चुकता कामा नये, हे आपण थोडंसं लक्षात ठेवायचे, कारण हे प्रश्न जर चुकले तर मग बाकीचे आपले चुकू शकतात असं पण आहे. आणि ते शेवटपर्यंत तुम्हाला वाचायचे, हे मात्र कायम आपल्या लक्षात ठेवा, शेवटपर्यंत वाचा, सोपे सोपे प्रश्न तुम्ही सोडवा. आणि एनईपीचा एक क्वेश्चन होता बघा, एनईपी वरती आपण लेक्चर मी सीटेट मध्ये पा घेतले होते एनईपी वरती, तर तो मी लेक्चर शेअर करतो आहे, तसा लेक्चर शेअर करतो. आता वेळ नाही मला लक्षात ठेव घेण्यासाठी, कारण माझी उद्यापासून परीक्षा आहे वायसीएमची, त्याच्यामुळे तुमचं जे काही लेक्चर एनईपी वरती जे आपण डिटेलमध्ये लेक्चर घेतो सीटेट साठी युजफुल आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या सगळं क्लिअर होईल. आरटी वरती एनसीएफ वरती पण आहेत, कारण एनसीएफ वरती तुमचं एनईपी वरती प्रश्न तुम्हाला विचारण्याची शक्यता आहे, आजही विचारले होता एखादा एखादा प्रश्न. बाकीचं तुम्हाला जीके असेल, बाकीचा कोणताही प्रश्न भूगोल इतिहास विज्ञानचा विचारलेला नव्हता, मी पहिल्यापासून सांगत होतो. आणि आम्ही याच्यामध्ये सुद्धा टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा तसे प्रश्न टाकले नाहीत, तसेच आपल्या बॅच मध्ये सुद्धा आपण ते लेक्चर घेतलेले नव्हते, कारण प्रश्नच विचारले जात नाहीत, त्याचा अभ्यास करून फायदा काय, बरोबर ना. तुमचाही वेळ घालवण्यात कुठलाही अर्थ नव्हता आणि त्याच्यामुळे बॅचमध्ये बऱ्यापैकी सगळं तुमचं कव्हर करून घेतलेलं होतं. मानसशास्त्र, मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सगळ्या गोष्टी, इंग्रजी असेल, सगळ्या गोष्टी तुमच्या प्रॉपर करून घेतल्या होत्या. टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा आपण सेक्शन ठेवला नव्हता, त्याच्यामुळेच, कारण सेक्शन ठेवला की तुमची अडचण होते, तुम्हाला वाटतं की मला हा या सेक्शन मध्ये जाता येईल, त्या सेक्शन मध्ये जाता येईल, असं काय होत नाही. मिक्स प्रश्न आपण टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा ठेवलेले होते आणि तसेच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला आलेले आहेत. ज्यांना अजूनही पण टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल, ज्यांची पाच सहा चार म्हणजे तीन चार तारखेला पेपर आहे, त्यांनी टेस्ट सिरीज पण नक्की जॉईन करा. ऑनलाईन अभ्यास होईल, तुम्हाला टेस्ट सिरीज पण मिळून जाईल. यासाठी मोबाईल नंबरवरती मला पण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन टेस्ट सिरीज पण नक्की जॉईन करा, ज्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. पहा म्हणजे असं तुम्ही तुम्हाला वाटणार नाही की सर मी टेस्ट सिरीज घेतली आणि काही फायदा झाला नाही, नक्की फायदा होईल. आणि आपली लेवल बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के आपली लेवल आजच्याच क्वेश्चनच्या होती, आजचीच. फक्त आपले सिटिंगचे जे काही जास्त प्रश्न घ्यायला पाहिजे होते, दोन दोन तीन तीन जे आपण ग्रुप ऍड करायला पाहिजे होते कोडिंगचे वगैरे, कारण त्यांनी ह्यावेळेस थोडा बदल केला तुमचा वेळ पुरावा म्हणून. तर तसं आपण पाठीमागच्या प्रमाण टाकलं होतं, हा बदल थोडासा झाला की कोडिंगचे प्रश्न पाच पाचचे थोडेसे जास्त टाकले त्यांनी. त्याच्यानंतर जे काही सिटिंग अरेंजमेंटचे प्रश्न आहेत ते सुद्धा त्यांनी थोडेसे जास्त टाकले, त्याच्यामुळे तुमचा टाइम तुम्हाला टाइम पुरतोय, म्हणजे तुम्ही ते प्रश्न वेळेत सोडवू शकताय. या गोष्टी आहेत, हा बदल तुम्ही लक्षात घ्या. बाकीचं काहीही जास्त टेन्शन घेऊ नका, विचार करू नका, तुम्ही वेळेत तुमचा फक्त पेपर कव्हर करा, ठीक आहे.
शेवटपर्यंत हीच लेवल असेल का? तर लक्ष लक्षात ठेवा, शंभर टक्के हीच लेवल असेल, शंभर टक्के हीच लेवल असेल. फक्त तुम्ही कसं काय करताय या गोष्टीवरती डिपेंड आहे. लेवल तीच असणार आहे. पहा, रात्री धोरणे दोन हजार पाच दोन हजार नऊ वीस व्हिडिओ असेल तर टाका. ठीक आहे, मी टाकेल. ऍड्रेसवरती पहा, मी टाकलेला आहे पहा व्हिडिओ, ऍड्रेसवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, तो व्हिडिओ बघून घ्या, रात्री त्यामुळे टाकला होता. ठीक आहे, माझं चार तारखेला आहे, काही अडचण नाही. शेवटपर्यंत हीच लेवल असणार आहे, हीच लेवल असेल. ठीक आहे, त्यांना लेवल ठेवावी लागते, खूप अवघडही काढणार नाही. म्हणजे आपण म्हणू की एक पाच दहा प्रश्न इकडे तिकडे होतील, परंतु तुमची लेवल आहे तशी तीच राहील. ठीक आहे, त्या बाबतीमध्ये काही पण टेन्शन घेऊ घेऊ नका. कट ऑफ वाढेल का त्याचा काही पण विचार करू नका, कट ऑफ वाढेल किंवा अजून काय होईल, कारण लक्षात ठेवा कट ऑफ तुमचा मार्कावरती नसतो, तुमच्या जागेवरती असतो. तुमच्या जागा जर भविष्यामध्ये पाक कमी आल्या तर तुम्हाला कितीही मार्क असेल तर कट ऑफ जास्तच असणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जागा किती येतील त्याच्यावरती कट ऑफ असतो. सध्या जागा किती येणार हे तुम्हालाही माहिती नाही, मलाही माहिती नाही, शासनाला सुद्धा माहिती नाही, कारण तुम्हाला माहिती की संच मान्यता, संच मान्यतेमुळे या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे तुमचं आता काम आहे मार्क चांगले घ्या, मार्क चांगले घ्या आणि बाकी जागा आल्यानंतर मग तो कट ऑफ तुम्हाला सगळा समजून येईल. ठीक आहे, बाकीचं काही जास्त विचार करू नका. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया. नऊ वाजता पहा मिसाळ सरांचा सेशन आहे, त्याच्यामध्ये ते व्यवस्थितपणे तुम्हाला गणिताचं वगैरे सगळं व्यवस्थित सांगतील. आपण या गोष्टी फक्त लक्षात ठेवा की मानसशास्त्र आपले मानसशास्त्र आणि मराठी हे जे काही आपण सेशन घेतले युट्यूबला अजून आहे, प्लेलिस्ट आहे, ती जर कोणी बघितली नसेल, तुमच्यापैकी कोण बघितलं असेल, कोण नवीन असेल ज्यांनी बघितली नसेल त्यांनी आवर्जून बघा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. मानसशास्त्र मी नक्की सांगतो, कारण प्रश्न पस्तीस चाळीस प्रश्न विचारले जातात जे तुमच्या हातचे मार्क आहेत. कन्सेप्ट आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित क्लिअर केलेत. तुम्ही जर एक चार पाच तास दिले ना, तुमचे सगळे सेशन कंप्लीट होतील. थोडंसं फास्ट बघितलं, स्पीड वाढवून थोडंसं बघा, रेकॉर्ड सगळे व्हिडिओ आहेत, थोडंसं स्पीड वाढवून बघा. रिव्हिजनचे आपण दोन सेशन घेतले ते सगळे व्यवस्थित बघा. मराठीचे आपण फक्त तीनच सेशन घेतलेत, परंतु पॅटर्न तसाच तुम्हाला विचारला जातोय, त्याच्यामुळे त्याचंही बघा. तसेच बाकी सुद्धा तुम्हाला मराठीचे सेशन अवेलेबल आहेत, तेही तुम्ही बघून घ्या, ज्याचा तुम्हाला फायदा नक्की होईल. पहा, नेहावीर मॅडम म्हणतात की टेस्ट सिरीजचा खूप काय, हर्षली मस्के मॅडम टेस्ट सिरीजचा खूप फायदा सीटेट झाला, आता पण टेस्ट सिरीज घेतली आहे, फायदा होतोय, पण नक्की फायदा होईल. अं, तिसऱ्या शिफ्टचा सुद्धा पेपर पहिल्या शिफ्टला जसा होता तसाच होता. सगळे सगळे तुमचे कन्सेप्ट लेवलचे काय प्रश्न आहेत ते सेम येत आहेत, जास्त काही पा त्याच्यामध्ये बदल होत नाही. पा काही लोक ओरडू ओरडू सांगत आहेत की एकशे ऐंशी प्लस वाचन सोडवले, खरंच एकशे पन्नास तरी प्रश्न नीट वाचून सोडवणे शक्य आहे का? अं, झाडीपट्टा मसाला तर पण नक्कीच शक्य आहे, पण नक्कीच शक्य आहे. कारण तुम्हाला मी सांगितलं ना की कोडिंगचे जे काही आपण चायनीज कोडिंग म्हणतो ना, त्याचे तुम्हाला पाच पाचचे दोन सेट विचारले जात आहेत.
त्यामुळे तुमचा वेळ तिथं वाचतोय. मानसशास्त्राचे पस्तीस ते चाळीस प्रश्न जे तुम्हाला वाचून फक्त सोडवायचे, ते तुम्हाला काही कॅल्क्युलेशन नाही करायचं. मराठीचे प्रश्न सोपे आहेत, तिथं तुम्हाला कॅल्क्युलेशन काहीच नाही करायचे, त्यामुळे तुमचा वेळ नक्की वाचतोय, तो वेळ तुम्हाला तिकडे देता येतो. त्यामुळे मुलांचे प्रश्न पाक कव्हर होत आहेत, एकशे सत्तर एकशे ऐंशी जात आहेत आणि तुम्ही दोनशे पर्यंत जाऊ शकता. परंतु काय करायचं, अवघड अवघड सोडू म्हणजे अवघडच्या मागे लागू नका. ज्यांचे तीस चाळीस प्रश्न राहत आहेत ना, त्यांचं मत हेच येत आहे की त्यांनी अवघडच्या पाठीमागे लागले, शेवटपर्यंत ते जाऊ शकले नाहीत पा, आणि त्याच्यामुळे त्यांचे ते प्रश्न पा कव्हर होत नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला हे आपल्या लक्षात ठेवायचं की आपण म्हणतो ना की पुढच्या ज्या काय अडचणी ज्या काय अडचणी आल्या त्याच्यावरती आपल्याला मात करायची. त्याच्यामुळे तुम्हाला सोपे सोपे प्रश्न सोडवा, अवघड थोडेसे स्किप करा, तुमचा कॉन्फिडन्स राहील शेवटपर्यंत आणि मग तुम्ही अवघडकडे येऊ शकता, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला सर्व गोष्टी. तर आपण या ठिकाणी थांबूया आणि संध्याकाळी पण नऊ वाजता तुम्ही पण नक्की जॉईन व्हा मिसाळ सरांच्या सेशनला, ते सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करतील. आणि मला असं वाटतं आवाज थोडासा प्रॉब्लेम आला होता. पझल सोडून दिले तर चालतील का? नाही नाही, तुम्ही ते सोडवा ना, सोपे पझल आहेत, एवढे काय अवघड पझल नाहीत, लक्षात ठेवा. सोपे पझल आहेत, फक्त एक लक्षात ठेवा की ते थोडंसं शेवटी ठेवले तर बरं होईल. हा, एखादा तुम्हाला वाटत असेल चला सोपं पझल तर सोडून द्या, कारण काय होते माहिती का, सिटिंग अरेंजमेंट असेल तर त्याच्यामध्ये तुमचा वेळ जातोय पा, वेळ जातोय त्याच्यामध्ये अरेंज करायला आणि मग प्रश्न थोडेसे तुमचे कव्हर होत होत नाहीत पा, या गोष्टी आहेत. सोपे सोपे प्रश्न तुम्ही सोडवा, कोडिंग असेल, तुमचं डिकोडिंग असेल, तुमच्या अल्फान्यूमरिक सिरीज असतील, ते प्रश्न सोडवा. खूप सोपे इझी प्रश्न तुम्हाला विचारले जातात. गणित सुद्धा खूप इझी विचारलं जात आहे. ठीक आहे, एवढं काय अवघड विचारलं जात नाही. ठीक आहे, आपण बघूया आता उद्या अजून लेवल कशी येते. पझल तीन मिनिट लागले तर स्किप काय चालेल? हो ठीक आहे, तुम्ही करू शकता स्किप. ठीक आहे, व्हिडिओ शेअर करा आणि बाकीचे व्हिडिओ पण शेअर करतो तुम्हाला, जे एनईपी वरती जे व्हिडिओ आहेत, आर टी वरती असतील तर ते व्हिडिओ मी शेअर करतो. सीटेटचे व्हिडिओ आहेत, परंतु सेम तसेच प्रश्न तुम्हाला विचारले जातील, त्याबद्दल या ठिकाणी निश्चिंत राहा. आणि मानसशास्त्राचे जर तुम्ही अजूनही लेक्चर कोणी केले तर लेक्चर सगळे बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. मी तुम्हाला आजही सांगतो, गॅरंटी देऊन नक्की फायदा होईल. आपण कुठलाही उपपत्तिकार घेतला नाही, कुठलाही मानसशास्त्रज्ञ घेतला नाही, कारण परीक्षेचा संबंधच नाही त्यांचा, काहीही संबंध नाही. कारण ते करून तुमचा गोंधळ. वाढ विकास अवस्था आपण एकही प्रश्न घेतला नाही. मी तुम्हाला मध्ये मध्ये सांगायचो एखादा प्रश्न घेतलाय, मी हा प्रश्न येणार नाही हे तुम्हाला मी सांगत होतो, तरी मुद्दाम मी घेतला हे तुम्हाला मी सांगायचो, कारण पॅटर्न तसा आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला बाकीचं काही विचार नव्हतं. वाढ विकास अवस्था बऱ्याच जणांनी वाढ विकास अवस्था शिकून तुमचं डोकं पिकवलंय आणि मग तुमचं इथं गोंधळ होणार, काही कन्सेप्ट तुमचा क्लिअर नाही झाले, त्याच्यामुळे तुमचे मानसशास्त्रात सुद्धा प्रश्न चुकू शकतात, कारण कन्सेप्ट बेसवरती प्रश्न आहे. थोडे कन्सेप्ट लक्षात ठेवा, त्या तुम्ही लक्षात ठेवला की तुम्हाला कोणती पण अडचण येणार नाही. ठीक आहे सर, तुम्ही घेतले मराठी मानस केली तर बाकी काही करायची गरज नाही ना, काही तुम्ही बाकीचं काहीच करू नका. आपली प्लेलिस्ट पूर्णपणे बघा, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही, काहीच अजिबात काही दुसरं करू नका. ठीक आहे, आपण थांबूया. सर्वांना धन्यवाद, सर्वांना गुड नाईट आणि व्हिडिओ शेअर करा आणि नऊ वाजता जॉईन व्हायला विसरू नका.